अहो, या बॅगीत काय आणलं तुम्ही ना?
हो, तुला मग सांगितले नाही म्या दवाखान्यातली हकीकत काय झाली तर डॉक्टर मला 5 लाख दिले, त्यातले 2 लाख म्या तुझ्यासाठी आणले ना.
का खरंच काय माझ्यासाठी आणले का पैसे 2 लाख?
हो ना बापा, तुझ्यासाठी नाही मग कोणासाठी आणू तर? तू मला तेवढी पसंतच तेवढी आहेस. त्याच्यात आता हे 2 लाख रुपये फक्त कसं मला पाहायचं जा बा, तू चोपड चापड करत जा, नाही तर मग काय हटहट नको करत जाऊ हा.
हो ना बापा, चोपड चापड तर करतोच मी, पण मग तुम्ही की नाही निराश करता बापा, निरा कुत्र्याचे खायला सारखे करता निरा, इकडे वडू की तिकडे वडू, एवढं नाही चालत बापा. एकदार कसं एकदार मजा वाटते, तुम्ही निरा सदाय सदायच पाहिजे तुम्हाला ते.
मला त्याच्याशिवाय करमतच नाही. हो, मला घडी घडीच आठवण येते बा त्याची, काय करू मी सांग आता. पुरी चटक लागेल आहे ना मला. हां, एक तर काय एवढी पावर आहे माझ्यात काय माहीत बा. हां, माझ्यासारखे डोंगरे काहीच कोणी काही करत नाही, उदला पापड फुटत नाही द्यायचे पण माझ लयच ताकद आहे बाबा, मला पाहिजेच ते, करमतच नाही मला.
बापा तुम्ही चांगला चांगला डांगऱ्या खायला आहे ना, काजू बदाम पिस्ता अक्रोड, हं? कुकडे जाईन ते, ते आहेच ना तुमच्या अंगात. मस्ती कशी तुमची जवानीत ती जिरली नाही ना, वटे राख्यातच गेली ना, आणि आता तुम्ही ते जीव राहिले पाहून राहिले.
न जवानी तुझ्यासारखी भेटली नाही ना मला अप्सरा, अशाच भेटत ना काय कुठे, म्हणून तर माझ्या सारं जिरलं नाही, नाही तर लय जिरलं असतं माय, न दिले तर पूर आणलं असतं म्या. पण जाऊ दे आता. ले आता या 2 लाख आता काय करशील माहिती आहे का तू? आपल्या दोघांनी मस्त पलंग घेऊ एक झोप्याले, 2 उस्त्या, एक कूलर चांगलं, हा रूम चांगली सजून गिजून मस्त शेंट परफ्यूम वरफ्यूम मारून ओके मध्ये चांगले 2-3 कुलपं लावून ओके मध्ये काम अंदाज सुरू.
हो तुम्ही तर काही बोलून राहिले बापा, तुम्हाला तर पलंग गिलंग पाहिजे. मानवरा नाही का बोकांडीवर, मानवरा मारे शिरजर होईन ना. राहन बापा कोपऱ्या कापऱ्या इथंच काय पलंगाच्या नांदी लागून राहिले, पलंग घेतला तर सगळ्या गावाला माहीत होईन ना.
हो, कोपऱ्यात मजा नाही येत ना, साऱ्या कडक कडक लागते. हो सारे म्हणजे बाय टोंगे फुटून राहिले ना, पाय केवढ्याला जखमा व्हायल्यात मा टोंग्या, टोंगे लागतात ना खाली, जमत नाही ना पद्धतशीर ते. ते कसं गादी असली की नाही टाप जमते एकदम बरं.
पलंग आणि फलंग काही पाहिजेत नाही बापा, सगळ्या बाया माया तोंड ठेचतील. काय तर मग बुडीले या वयात गादीन पलंग पाहिजे, गादीन पलंग पाहिजे असंच म्हणतील ना बापा सगळे. त्याच्यापेक्षा बरं आहे आपलं कोपऱ्या कापऱ्या इथे, याच्यातच मस्त मजा येऊन राहिली. टोंगे फुटतात तर फुटू द्या बापा तुमचे, हळद लावल्या जाईन, पण कसं जसं आहे तसंच चालू द्या आता तुम्ही.
सांग आता एवढा पैसा आणून मग मा फायदा काय सांग बा आता. आपल्याला जर या पैशातून सुखच नाही, हा वावरातच हिसके घ्या लागून राहिले कोपऱ्या कापऱ्या, तर मग या पैशाचं काय करशील सांग ना तू. हा मोठ्या आशेनं 2 लाख आणाल ते तुझ्यासाठी, तुला देऊ म्हटलं, पण आता कसं पलंग आधी पलंगच नाही तर मग काय करतो बाबा, रूमच सजूनही नाही आपल्याला तर. हा जाऊ दे बाबा, काही देत नाही मी तुला पैसे.
म्हणजे कसं बोलून राहिले तुम्ही? आता म्हणा की 2 लाख देतो आणि आता म्हणता की काही 2 लाख देत नाही, म्हणजे खाया प्यायला लागत नाही का मला काही? तुमची तर नवच आहे बाबा. मग का 2 लाख का फक्त तुम्ही ना का गादी पलंगसाठीच आणले होते का मला? हा दुसरं काही करू नाही का तुम्हाला मला? काही डाग दागिना करा मा अंगावर, हा ते नाही समजत का तुम्हाला? द्या ना एखादी पोत करून.
नाही नाही, ते दागिन्या फागिन्या नको सांगू मध्ये. हा मा जमत असेल तर आहे गादी पलंग, हा खोली रूम जर व्यवस्थितशीर करशील तर मग पैसा आहे त्यासाठी, नाही तर मग काही नाही. असं माझी शाळा जमत नाही मग तुला काय करू? हा काही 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 मेकअप तर थांबायला ना, काही मस्त सुंदर दिसली पाहिजे ना तू. हा सोना आणा फलाना आणा, खायला भेटणार नाही का मले? हे फल्ल्या नको झालं तू. हा चाललो मी, मला जाणार आहे शिवल्याला पाय ना काय आता त्याला सपाटे मारतो ना आता.
ओ बापा चालली का? पहिले आपलं पहा ना बापा, मग ते शिवल्याला पाहिजा. कसे हो तुम्ही?
आपलं काय पाहायचं, आपलं जमलं आता, कोपऱ्या कापऱ्याचं नाही ना. हा गादी फादी तर काय आणणार नाही आपल्याला. हा पहिले त्या शिवल्याचं पाहतो मी काय आता, त्यानं माझी बदनामी गेली ना.
अ बाबा थांबा ना बा, थांबा ना. हा रागा नका हो तुम्हाला माया, थांबा ना.
पलंग घेत नाही ना, मोठा राग आला म्हणून तुम्ही राहिली. हा येतो मग आज संध्याकाळचा शिरी देतो. हा जशी ढोपरल्या जाशील तशी ढोपर तुम्ही तुले. हा जाऊ दे, मला काही फरक नाही पडत. घातली तर घातली, मला काय करायला लागते.
त्याचं माय बाई हे लस मारलं ना, माय लस तर नावलं निरा.
भुसण्याची माय, भुसण्याची माय, इकडे ये मग, इकडे ये ना मग लवकर.
काऊन वगैरे राहिला माय बाई हे? काऊन आवाज देऊन राहिला?
ना मग तुला ऐकून येत का व?
काय असते हो तुमचं? हा रोजचाच आहे निरा माझं. जरा जरानं कल्ला करता, इकडे येव इकडे येव, जरा सगळे शांत नाही घेत ना बाबा. काय झमते काय सांगा तुम्हाला असं?
गिजून काही नाही. चाल बरं थैलीवर बरं चाल, आपल्याला जाणार आहे, गाव सोडून जाणार आहे. लवकर लवकर चाल, लवकर भर थैली.
हे असं काय आहे बाबा? हा वारं उदान ठोकाचं पाणी, थैली भरून चाललं, आपल्याला गाव सोडून जाणार. काय हे असं?
अगं चाल तू चाल, त्या बापा घरून येऊन आंब्या रस खाऊन येऊ ना.
माझा बाप आणि माझा भाऊ काही रिकामा नाही ना. हा त्याची पराठी चालू आहे ना पाण्याची लावणं, आणि तुम्ही काय लावून राहिले हो मध्ये? चालतं ते आंब्याचा रस खायला. आता तर आलो आपण तटून, का सदाय सदाय का तटीच चालताय?
माही थैली भर, चाल लवकर, मला जाऊ दे, मला जाऊ दे झटकनी.
पण काय झालं? हा कुकडे चालले तुम्ही थैली भरून? काही समजायला मार्ग नाही बा. सांगसान तर आम्हाला काही सांगसान तर समजेन की नाही?
जाऊ दे, त्याचा महाच्यानं घोळ झाला जरासा, काही सांगायला पुरत नाही.
सांगा ना हो, काय रोग येऊन राहिला हो तुम्हाला सांगायला? नाही तर आता मोठे सांगता बापा मला येल पाडू पाडू. सांगा लवकर.
अहो तो ध्यानी नाही का आपल्या गावातला? हा त्याची बदनामी केली मी, पागल झाला म्हणून सांगितलं आतल्या लोक कमलीला मारलो त्यानं त्या बुड्डीले. हा मला वाटलं सायाचं असं सांगितलं तो बुडा तिकडे दवाखान्यात जाईन, इकडे मी कमली काढून देईन. पण काय आता ते मांगलट आलं. हा ते बुडं सुद्धा होऊन गावात आलं ना आता. ते मला थांबून राहिलं, मोठं खुडायचे हाती बस मारतात ते मला आता. म्हणून कसं मला पाहून जाणार आहे ना.
एवढे काळे अगं धंदे सुचतात बापा तुम्हाला. हा जाता जाता निरा काही ना काही काही ना काही कांडच करत राहता. हा, जराशी काही मुकाट्यानं बसत ना. आपल्याला हातपाय दिलात की नाही तर चांगले काम करा ना, असे वाईट कामाच्या मार्गी नाही लागू. जाता जाता वाईटच काम करा कधी बी. हा जरा काही समजत नाही, किती सांगत जावं तुम्हाला. हे असे भोगता मग तुम्ही पैता गाव सोडून.
तू भाषण नको देऊ लवकर, माझी थैली भरून मला जाऊ दे सटकनी. हो कसं मला काही मार खाणं नाही, बेजा मारणार आहेत ते ढोरासारखं कारण त्याला त्रास झाला ना, 3 दिवस दवाखान्यात होते ते उपाशी तापाशी. हा त्याचा पुरा बदला मावावर घेणार आहे ते. कसं तू जाय होय लवकर लवकर आण थैली आण.
हो ना, जा ना आता गंडीले पाय लावून. हा हे धंदे येतात ना तुम्हाला, घरातच बसा आटे आणि तोंड द्या ताईले. हा, काले जा लागते इकडे तिकडे चंगट्यावानी.
ऐकशीलच नाही ना तू, मा हेलाच पाडशील ना. हा ते काय सुतार आहे काय ते बुडे? हा त्या कमलीलेच तर मारते, तर मा काय लाल करणार आहे ते. मग तू ऐकायला नाही पुरत, नको भरू मी माय थैली भरतो, चाललो मी आता. नको म्हणा हात जवळ ऐकतच नाही कोणता का. थांब तू, एवढं कान निपटू दे, मग सांगतो तुला काय त्या बजेट बसवतो मी आता.
बाप्पा थांबा ना, कुकडे चालले कुकडे चालले गांडील पाय लावून? आ? घरातच बसा ना. गहू काम करते माणूस आणि मग इकडे तिकडे तोंड लपवते. हेच काम मस्त जमतात या माणसाले. एकदाच नाही हे, किती खेप झालं, किती खेप सांगा या माणसाले. आठवणाचं जरासं काही समजत नाही, अक्कल नाही या माणसाले. ते जाय कुकडे बी, होय फरार, खाय मार कोणाचा बी, काही घेणं देणं नाही आम्हाला, होय फरार.
हो सरपंच इकडे ये बरं, बाहेर ये बरं तू. सांगा बुडे वा, शांताराम भाऊ बी सोबत आले का? शांताराम भाऊ मी पागल झाला राजा, मला दवाखान्यात नाही लागते.
का तुम्ही टिंगला घेऊन आला का राजा सरपंच? झाली माझ्या चुकी एकदा. मी त्या शिवल्या म्हटलं ऐकलं ना, शिवल्यानं तो बबन्या घालते तोंड वाचत. हा, मला वाटलं बाबा बुडा पहिले सट केला जास्त सटकला अशी, म्हणून मी कसं तातडीने त्या बुड्याला दवाखान्यात नेलं. मला माहित आहे काय पण ते जाऊ द्या, आता जे झालं ते झालं या शांतारामच्यानं. तर पण कसं त्या शिवल्याची सोय मोडा लागते आपल्याला. हो, त्या शिवल्या झोडा लागते एकदा डबल.
आपल्याला माहित आहे ना तो शिवल्या तो बबन्या कशी आहेत म्हणून. धड्या गांडीत बिबा भरणारे लोक. आपण त्याच्या म्हटलं कसं काय का आपल्याला छान इशा करता येत नाही का? आपली बुद्धी का गु खायला जायला होती काय? हा शांताराम भाऊ तुम्हाला तेवढी समजले नाही का राजा? हं साऱ्या गावाचे हुशार आहे राजा तुम्ही.
नाही ना बापा, या झाबरू नको करायला. आणि तो हा झाबरू म्हणे मा आबाला दवाखान्यात न्यायला लागते, मा आबा पिसाटच झाला. हा मग ते मा डोक्यात होतं आणि त्यातल्या त्या शिवल्यानं सांगितलं. मग ते डबल बऐकलं ना गाणं. म्हटलं बाबा पोऱ्याला म्हटलं चला घ्या पोऱ्या बुड्याला दवाखान्यात घेऊन जाऊ बाबा, पैसा किती लागो. हा हो, तो बुडा आता पागल निघला नाही, मग आता काय करू मी? हा त्याईनं फसवलं ना शिवल्यानं.
तर मला तुम्ही ना फोन नाही केला, रन नाही केला, काही नाही, एकटे चालले गेले. हा 3 दिवस तिकडे राहिले पण मला फोन केला आखरी शेवटी मला फोन करायला लागला की बुडे आले माझ होता. हा ता मला माहीत पडलं ना. काय राजा असं काम असते का राजा?
ते सरपंच जे झालं ते झालं, ते चुकीचं झालं माझ्यानं. हा पण आता कसं पुढे काय करतात ते पाहा आता.
काय ते झालं ते झालं नाही, आता कसं शिवल्या पकडा आणि मोक्का राहणार दिले. हो त्याचे हातपाय मोडल्याशिवाय त्याचा बजेटच नाही. हा, तो फक्त कसं ते बुडी त्याच्या वाळग्यात आहे ना म्हणून हे रिकामे कामं करू राहिला गावात. तो बुडीला काढू द्यायचा प्रयत्न आहे त्याचा, पण ते काही मेळ येऊन नाही राहिला त्याचा. ते बुडी त्याच्यापेक्षा चालाक आहे म्हणून या बुड्याले त्यानं पागल ठरवलं. कसं हे अर्धे लोक असतील तिकडे दवाखान्यात, अर्धे त्याच्या कामात असतील ठिबकच्या पराठे लायात, आणि हा इकडे याची शाळा जमीन. हे नाटक होतं त्या शिवल्याचं. तर आता मोक्का राहणार लागते आपल्याला शिवल्याले, दुसरं काहीच नाही. त्याचे हातपाय बरोबर नीट झोडले की नाही पद्धतशीर लाईनवर देतो. चला बरं चला काम करू त्याचं.
कसं आता दोन दोनचे ग्रुप करा आपण, एक खट्टा काय जाऊ नका माझून. कसं तू आपण या गल्लीत गेलो तो त्या गल्लीत जे कसं हा बरोबर गाठला गेला पाहिजे, बरोबर हाणला गेला पाहिजे तो.
त्या कसाही तरी आपल्याला पकडणं जायले, कसाही करून. हा, दोनचे घरा की एकटे एकटे जा, पण त्याला पकडा म्हणजे पकडा. हो, त्याच्या पासा मोडणार म्हणजे मोडणार आपल्याला. बोले हो, अटी बोलून काही फायदा होणार आहे का? कसं आता शांतारामच्या चूक झाली झाली. हा, आता कसं आता शिवल्याचा बजेट पहा आता. हो, चला लवकर झटकनी. शिवल्या कुठे नाही तर फरार होऊन जाईन तो. तो हरामखोर आहे साऱ्या गावाचा, त्याला माहिती पडलं शिनातलो. चला बुडे बा, चला.
हो शिवल्या, शिवल्या रे, ये ना घरा बाहेर ये रे. हो हा आनंद मर्द मला पागल ठरवता का साया? हा मला पागल खाण्यात किती शाट मारले रे. हा, माई बदनामी करतो काय तू? हो बेसरम खाणी ये ना बाहेर ये ना.
काय झालं बुडेबा, घरी नाहीत बा ते? काहून तुम्ही एवढे शिव्या देऊन राहिले?
तू मला सांगूच नको, तू बी बावन पत्त्यातली जोकोरा, तू लपून ठेवला त्याला घरात, घराबाहेर काढ तू त्याला लवकर. हा मला त्यानं पागलखान्यात पाठवलं ना. हा साऱ्या गावात गाव दिलं बैकून माझ्या विरोधात केलं. हा, लाज वाटते का तुझ्या नवऱ्याला काही जरा शिकबी? पण बरं झालं त्या डॉक्टरच्या लक्षात आलं म्हणून हा बुडा पागल नाही म्हणून. मी पागल झालो असतो तर मग हा कसं झालं असतं मग?
बुडेबा मला काहीच माहित नाही बा यातलं, ते पाहतील आणि तुम्ही पा बापा, मला काही म्हणू नका तुम्ही. मलाच बोलून राहिले बापा, बावन असं अशी आहे आणि तशी आहे. मी काय केलं तुमचं आता? तो माणूस काही घरी नाही, तो माणूस जायला कुकडे, आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही घरात पहा बापा.
पण तुझ्या नवऱ्याला शोभते का असं? हा कुकडे गेला सांग ना मोकड्यानं. हा काय बा तू काय कसं पता आता पता दे पत्याचा. हा कसं तू तुला तू जर इमानदार हा, तुला जर वाटत असेल काय ना काही तर. हा
अ बापा बुडे बा, मा नवरा मला सांगून नाही गेला ना कुठे गेला तर, आणि मी तुम्हाला काय सांगू आता सांगा ना, नाही तर सांगलं असतं बा, मला माहित असतं तर.
बघा चला चला, ठीक आहे, हाती नाही लागणार तो गेला तो कुकडे झाला तो फरार. ते बोलायला पुरत नाही, तिकडे गावात आपल्याला जाऊन पाहा लागेल त्याला कुकडे गेला तो. चला.
चाल चाल ना तू बस चाल. या भामटीच्या नांदी नाही पुरून त्या भामट्या नांदी नाही लागेल पुरत. हा तो पकडाच लागेल ना आपल्याला, तिकडेच पकडा लागेल.
लय शिल्लक माणूस आहे हो माय बाई, नसता या बुड्याच्या भोवती आणलं. खरंच हा बुडा पागल झाला असता तर काय केलं असतं माय बाई, बंद्या गावात हा बुडा पागलवाणी फिरलं असतं. आता हा माणूस नक्की मार खाते, काऊन की हे बुडं पत्त्यावरच आहे ना त्याच्या, कुठे गेला आणि कुठे नाही आता मला माहीतही नाही, तरी ते पता काढतात आता कुकडे गेला म्हणून माणूस.
बापा शिवल्या कुकडे झाला बाबा, थैली मैली घेऊन काय गेला का पंढरपूरला चालला का बा?
तुझी आफत झाली सायाची, मला हे रिकामे कामं करायला पुरले नाही, गाव सोडून जायला लागून राहिलं. तो पेरणी पाण्याच्या दिवसात कमाईचे दिवस हाती, हा, या दिवसात आता गावाच्या पहिराव मी.
शिवलाल शिवलाल.
काय टकलर बायाचं हा का आवाज देऊन राहिला मला घेणं देणं, मला जाऊ दे ना म्हणा बा, साप सपाट्या खा लागतील नाही तर. काय म्हणता बुडबा सांगा.
काय बा शिवला, का पंढरपूरला चालला का बा पायदल दिंडी? हा गजानन महाराज.
हो पंढरपूरला चाललो बाबा, पायदल दिंडी पायदल वारी.
बरं बरं, मग मी तयारी करून येतो ना, थांब ना जरासा. हा हा 2 एक घंटे थांबतो मी, आता बुडील तयारी करायला लावतो येतो. ते पंढरपूरला जाणं आहे ना.
नाही नाही, मी वेगळ्या मार्गे चाललो, मला जाऊ द्या तुम्ही. हा झटकन जाऊ द्या, नाही कोण लागेल बाबा का मार खाऊ का मी? 2 घंटे थांब म्हणते. हा, गावातले तर माझं बनते मामा नांदी लागेल दादा.
थांब ना रे Shivlal, येऊन राहिलो ना गड्या हो मी. अरे मला येणार बा पंढरपूरले हो, गड्या येत नाही का तू?
अरे मागून या मागून, मला टाइम नाही, मला जाऊ द्या.
पुढे बा Shivlal पाहिला का तुम्ही ना? हो हो गड्या, आताच तर गेला तू थैली मैली घेऊन पंढरपूरले चालला म्हणे बा. हा काय तर बा त्याच्यासोबत तुम्हाला जाणार आहे पंढरपूरले? मला येऊ दिलं नाही गड्या त्यानं पंढरपूरले. अरे पाय का फोक्या मार द्या. हो बुडे बा, काय पंढरपूरले न पंढरपूरले चालला होतो, गावात कान करून चालला तो, पळून चालला तो, गावातून गाव सोडून चालला तो हरामखोर. थैली आहे ना त्याच्या अवघड आहे, त्या थैली होती बा, मोठी थैली होती त्याच्या. चाल झाबरू चाल बरं चटकन नामनी त्या शिवल्याले. चाल चाल बा चाल. अरे साह्याचा मला म्हणतो पंढरपूरले चाललो, साह्याच्यानं काहीतरी कान केलं. सांगा आता मार खायचे लक्षण आहेत की नाही हे? याच्याबरोबर जाणं म्हणजे मोठा गुन्हाच आहे बाबा. इथल्या का अशा लोफर माणसांना नाही लागेल पोच रे बाबा. आज तुला पंढरपूर लोक का पंढरपूर लोक का जर बा काही मला तर कान केलं तुला यानं. लोक देवा येणार काही करतात रे बाबा. काही बाबा लोक काही फंद्यात पडायला पुरत नाही बाबा. हा हा हे बघत लोक आहेत बाबा, आपलं एकटे एकटे जायला पुरते आपल्याला बाबा. चाल पंढरपूरले जाऊ आपण, त्या शिवल्या बापूने शिवल्याचं माहीत, गाजल्या लवकर गावाचं माहीत. आपल्याला कसं नामस्मरण महत्वाचं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
गड्या शिवल्या कसं रे आता ये तू बापू डेवडी उभे आहेत बा मागे पलटाचा होय लवकर तिकडे सर कळल्या गेलो गड्या. आता काही खरं नाही गड्या, आता मारतात हे आपल्याला.
झाला रे साल्या भामट्या, कुकडे चालला तू? आलो ना इकडे, पकडला गेला तू आता. हा कुकडे पाहू नको तू.
पै शिवले आता या शिरूतून पळ बापा. ही आले कारवाई इकून आता कुकडे पाहा रे गड्या, कुकडे पळायला जाणच नाही आता. येणं पुरं नाका दाबलं माय. पळणार बा Shivlal पळना, कुकडे जातो तू जाय ना. हा काऊन थांबला तू? जा काय सुसून नाही राहिलं बा आता. वरून जात हा वऱ्या वर आहे चढे, हे पुढे इकून आहे, हा सरपंच शांत्या इकून आहे, मागे हे टकलन हे आहे. कसं करार गडा फसला गड्या तू आता. झपकाय हल्ल्याशिवाय काय बरं नाही.
Shivlal अरे पैन रे बाबा पैन, थांबून काय राहिला तू? अरे हा तू चालला हाताने गड्या, जाय ना रे रस्त्यानं.
कसा जाईन हा हरामखोर, आता तर मार खाईन हा साला. चांगल्या लोकायला पागल बनवते तो. येडा झाला म्हणते, येडा शाड्डा म्हणते त्याले, केडकर करीन या. का रे भामट्या थुत्राजे बा. मी काल कोणाला काही सांगितलं बा, तशी परिस्थिती होती ना म्हणून मी म्हटलं होतं. हा मला सोडून द्या ना तुम्ही, मला सोडून द्या ना. मी ना काही नाही गेलं काही, हो मी काहीच नाही गेलं ना.
काय हात पाय जोडतो बाबा शिवला रे तू, आता नको जोडू आता. आता कसं कचड्यात सापडला तू, घरी सापडला असता बाबू तर वाचला असता तू, पण तो फोन चालला ना, थैली मैली आहे तुझ्याजवळ.
तोंड फुटले टकलेले सायाले शेंबडेले काही समजून नाही लागलेच तर. पण कसं आता कसं आपली चुकी आहे ना म्हणून तर आता कसं हे सारे सारे बिलंगले मला आता.
Shivlal भाऊ आता आली तुमची बारी, आता आली रे आली, आता तुमची बारी आली. आता नाही सोडत तुम्हाला. हा आता तुम्हाला कसं तुमचं कान गेल्याशिवाय मिळणार नाही तुमचा. Shivlal भाऊ इकडे या ना, वरून रस्ता आहे ना, या लवकर या, वर या लवकर या.
अरे वर चढता चढता माझा हातपाय मोडतो बाबा, हेच तर सुचून नाही देऊन राहिले. मग रस्ते दाबले, नाका दाबले ना. भाऊ, मला जाऊ द्या ना, मला जाऊ द्या ना, मला काही घेणं देणं नाही, मला जाऊ द्या ना. लेकरं वायात ना मला. हो, मी आता अशी करणार नाही रिकामी कामं. सोडा ना मला, सोडा ना.
तुला काय आले रे, चांगल्या माणसाला शाट द्यायला लावले ना रे. मला त्या डॉक्टरनं किती परेशान केलं, हा किती शाट मारले मला, मला किती त्रास होऊन राहिला त्याचा, मला माहीत आहे. हा हरामखोरा, माई बदनामी केली तुला.
मित्र हो, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा.
किरण.